जत तालुक्याचे माजी आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते माननीय विलासराव जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी दिल्या शुभेच्छा. जत, जिल्हा सांगली येथील राजकीय पटलावरील वस्ताद म्हणून ओळखले जाणारे जत तालुक्याचे माजी आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते माननीय विलासराव जगताप यांचा वाढदिवस आज जत येथे साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना बनाळे हायस्कूलचे चेअरमन माननीय आबासाहेब सावंत, प्राथमिक शिक्षक समितीचे नेते माननीय RR Sawant, Sangli जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील, डॉक्टर विद्याधर किट्टद, जत तालुका डिजिटल पत्रकार व प्रिंट मीडिया जत तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मनोहर पवार, उपाध्यक्ष प्रकाश करगणकर यांनी पत्रकार संघटनेच्या वतीने माजी आमदार विलासराव जगताप यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर सांगली जिल्ह्यातील व जत तालुक्यातील अनेक मान्यवरांनी त्यांना दूरध्वनीवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.